मुलांनो, ही फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे बरं का. एक गाव होतं. त्या गावामध्ये एक शेतकरी राहत होता बरं का. त्या शेतकऱ्याकडे खूप जनावरं होती. खूप गायी होत्या, म्हशी होत्या, बैल होते, वासरं होती. त्या जनावरांसाठी त्याने खूप मोठा असा गोठासुद्धा बांधलेला होता. एकदा काय झालं, त्या गोठ्यातील एका वासराला खूप तहान लागली बरं का. तहानेने त्याचा जीव अगदी व्याकुळ व्हायला लागला. कोणीतरी आपल्याला पाणी देईल म्हणून त्याने खूप वेळ वाट पाहिली. कोणीतरी बादली भरून येईल आणि मग मी पाणी पिईन असे मांडे मनातल्या मनात तो रचत होता. परंतु खूप वेळ झाला तरी कोणीही गोठ्याकडे फिरकलं सुद्धा नाही. त्यामुळे पाण्याशिवाय त्या वासराचा जीव अगदी कासावीस व्हायला लागला. शेवटी त्याने खूप प्रयत्न केला आणि त्याच्या पायाला जी बांधलेली दोरी होती की नाही ती तोडूनच टाकली आणि पाणी शोधण्यासाठी तो गोठ्यात, घराभोवती इकडं तिकडं खूप फिरू लागला. एका ठिकाणी त्याला एक छोटेसे मडके दिसले बरं का. ते मडके खूपच लहान होते आणि त्याच्या तळाला अगदी थोडं पाणी हो होतं बरं का. वासराने पाहिलं की मडक्यामध्ये पाणी आहे. तहानलेल्या वासराने कुठलाही विचार केला नाही. मागचा पुढचा विचार न करता पाणी पिण्यासाठी त्याने त्या मडक्यामध्ये, त्या माठामध्ये आपले तोंड घातले आणि त्या लहानशा मडक्यातलं पाणी तो पिण्याचा प्रयत्न करू लागला. थोडेसे पाणी कसेबसे प्यायले त्याने, परंतु त्याचे डोके त्या मडक्यामध्ये अडकूनच बसले. काही केल्या त्याला डोके बाहेर काढता येईना बरं का. आता शेतकऱ्याने खूप प्रयत्न केले. त्याने वासराला ओढून पाहिले, मडक्याला ओढून पाहिले, परंतु काही उपयोग झाला नाही. त्या वासराचे डोके मडक्यामध्ये अडकलेलेच राहिले. शेतकऱ्याने गावातील एका व्यक्तीला सल्ला देण्यासाठी बोलावून आणले बरं का. हा जो माणूस होता की नाही, हा गावातील लोकांना नेहमीच कुठल्याही गोष्टीसाठी न मागता सुद्धा सल्ला देण्यासाठी प्रसिद्धच होता मुळी. तो उंटावर बसून आला बरं का आणि म्हणाला, या वासराचे डोके कसे काढायचे हे पाहण्यासाठी मला त्या वासराजवळ जावे लागेल, पण मी काही उंटावरून उतरणार नाही. मला उंटावरूनच तेथे जायचं आहे, तेव्हा त्यासाठी ही गोठ्याची भिंत तू पाड. शेतकऱ्याने ती गोठ्याची भिंत पाडली आणि त्या माणसाला आतमध्ये गोठ्यामध्ये घेतले. त्यानंतर हा उंटावरचा शहाणा बरं का गोठ्यामध्ये वासराजवळ गेला. वासरू डोके काढण्यासाठी खूप धडपड करत होतं बरं का. ते पाहून तो उंटावरचा शहाणा माणूस काय म्हणाला, आधी वासराची मान काप, म्हणजे त्याचे डोके मडक्यामध्ये अगदी सुरक्षित राहील. हे ऐकून शेतकऱ्याने डोक्याला हात लावला. त्यानंतर उंटावरचा शहाणा म्हणाला, त्यानंतर मग ते मडके फोडा, म्हणजे कापलेले असले तरी वासराचे डोके शाबूत राहील ना. बघा कसा चुटकीसरशी तुमचा प्रश्न सोडवला की नाही. ते ऐकून शेतकऱ्याने कपाळावर हातच मारून घेतला. इकडे वासरू आपली मान काढण्याचा खूप प्रयत्न करत होते. शेवटी त्याच्या प्रयत्नाला यश आले आणि त्याचे डोके मडक्याच्या बाहेर कसेबसे करत निघाले. ते पाहून शेतकऱ्याने सुटकेचा निश्वास टाकला. तात्पर्य काय मुलांनो, काही माणसं ही अति शहाणी असतात, या उंटावरच्या शहाण्यासारखी बरं का, म्हणजे महामूर्ख असतात. मूर्ख माणसाकडून नेहमी मूर्खपणाचाच सल्ला मिळतो, म्हणून मूर्ख माणसाच्या सल्ल्याला उंटावरच्या शहाण्या माणसाचा सल्ला असं म्हणतात. उंटावरचा शहाणा हा एक अलंकारिक शब्द आहे बरं का. मराठी भाषेमध्ये असे अनेक अलंकारिक शब्द आले आहेत, त्यापैकीच हा एक सुंदर शब्द आहे. अतिमूर्ख माणसाला उंटावरचा शहाणा माणूस असे म्हणतात. असे शब्द जेव्हा तुम्ही ऐकता तेव्हा ते लक्षात ठेवा, आपल्या बोलण्यामध्ये ते वापरा आणि हळूहळू आपली भाषाही प्रगल्भ करा, आपल्या शब्दसंपत्तीत वाढ करा. असे अनेक शब्द तुम्हाला मराठी भाषेत किंवा गोष्ट ऐकताना, वाचताना मिळतात, ते लक्षात ठेवायचे. ठेवाल ना लक्षात? आवडली का गोष्ट?